हॅलो, सकाळी मस्तपणे बटाट्याची काप वेगळ्या पद्धतीने, म्हणजे कधी कधी मी त्यात रवा यूज करते, जसं आपण शेंगदाण्याचं कूट टाकतो तसं नाही. तर हे आम्ही दुपारी मस्त सासूबाई आणि केशव खेळत बसले होते हे लोकं. त्यानंतर मग मी माझ्या ते सगळं बोलण्याचं साहित्य होतं ते काढायचं होतं. संध्याकाळी प्लॅन केला थालीपीठाचे, तेही सासूबाईंच्या हातचे, म्हणजे माझ्या मिस्टरांना खायचं होतं त्यांच्या आईच्या हातचे. सो ते सकाळपासून लागले होते, मम्मी आज बनवून ठेव, मला तुझ्या हातचे खायचे, तिला एवढे प्रॉपर जमत नाहीत. सो मग सासूबाई बोलले की थांब तुला म्हणजे मी कशी करते ते सांगते, म्हणून त्यांनी स्टार्ट केलं. मग मी त्यांना गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि चण्याचं पीठ थोडंसं दिलं. गव्हाचं पीठ जास्त, चण्याचं पीठ थोडं आणि त्याच्यापेक्षा कमी ज्वारीचं पीठ. मग त्याच्यामध्ये कांदा, टमाटा, कोथिंबीर, लाल तिखट, थोडंसं मीठ आणि ओवा, जर तीळ असेल तीळ पण घालू शकता. मग त्यांनी पीठ वगैरे मळलं. ॲक्च्युली मी काय गडबड करायची, आम्ही पीठ मळून ठेवायचो खूप वेळ, अर्धा तास. ॲक्च्युली सासूबाई म्हणतात की नाही ठेवायचं, लगेच करायचं लगेच. मग त्या पीठ मळवतं तेवढ्यापर्यंत मग मी इथे पुदिन्याची चटणी करत होती. सो पुदिना चटणी तर नॉर्मल आपण सगळेजण करतो. पुदिना, त्याच्यामध्ये लसूण, कांदा आणि मग थोडासा टमाटा आणि मग कोथिंबीर थोडीशी, आणि तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही त्याला मिरची घालू शकता. आणि मग त्याला ग्राइंड करून घ्यायचं. हे झालं. त्याच्यामुळे लिंबू पिळला तर बेस्ट, डिपेंड तुम्हाला हवं. लिंबू पिळल्याने ॲक्च्युली कलर चेंज होत नाही, सो लिंबू पिळू शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ ॲड करायचं. काळ्या मिठाची चव वेगळी लागते, जर नॉर्मल मीठ टाकलं ना आपण तर एवढी चव येत नाही. सो मी मीठ कमी टाकलं होतं, जसं लागेल तसं खाता येईल म्हणून. ही माझी पुदिन्याची चटणी रेडी झाली आहे. सासूबाई आले आहेत मस्तपणे. ते बोलले की एक तुला आणखी एक पद्धत, जर तुला पातळ थालीपीठ करायचं तर एक पद्धत शिकवते, म्हणून ते एक मला एक स्टाईल करून दाखवते की असंही करू शकतेस. म्हणजे त्यांनी मला दोन करून दाखवलं, त्याच्यानंतर सगळे मीच केले. माझी शिकवणी चालू होती <laughs> असं म्हणू शकता सासूकडून. मग त्यांनी हे दाखवलं. ॲक्च्युली हे पातळ खूप केलं होतं. सो हे बोलले की नाही पातळ नको, जाडच कर मम्मी, जशी तू रेग्युलर करते तसं ते बोलले. सो मग फर्स्ट केलं, मग सेकंड मग मम्मी म्हणजे सासूबाईंनी रेग्युलर अशी करतात ना, ॲक्च्युली मी त्यांना मम्मीच म्हणते, पण तुम्हाला मम्मी बोलल्यावर कळणार नाही ना की मी कोणाला बोलते, म्हणून मग मी तुम्हाला सासूबाई म्हणून सांगायला लागली आहे. सो मम्मीनी मग बनवलंच नंतरला एक जाड मला बनवून दाखवलं कसं बनवायचं, आणि मग मी बनवलेच नंतरचे बाकीचे सगळे. हे अशा पद्धतीने म्हणजे ते असे करतात रेग्युलर कंटिन्यू. आणि मग दही आणि पुदिना चटणी ह्याच्यासोबत मस्तपणे म्हणत ना.
मी ॲक्च्युली बोलतो ना, पीठ मळून ना मी खूप वेळ ठेवायची एक अर्धा तास. मला वाटायचं की आपण कसं चपातीचं पीठ मळून ठेवतो तसं हेही पीठ मळून ठेवायचं असतं, तसं मी ठेवायची. ॲक्च्युली ते कांदा आपण त्यात टाकतो ना, सो ते नाही केलं पाहिजे, ते मला नाही कळालं एवढं. म्हणून मग ते पीठ इतकं पातळ व्हायचं आणि माझे ना फाटायचे ॲक्च्युली. म्हणून मग आता विचार केला की नाही, हे बरोबर आहे. ह्यांनी सांगितल्यानंतर मग मी केलं, मग माझे बरोबर प्रॉपर झाले. मग म्हणजे मी पण करताना टाकले, मी कसे केले काय नाही केले. हे बघा थालीपीठ अशी झाले. मग म्हटलं की तुम्ही बसा आता, मी करते म्हटले बाकीचे. मग त्या मला तयारी म्हणजे बाकीचं थोडासा कांदा टमाटा कट करून देत होते, म्हणजे कमी होता म्हणून. मला सांगत होते की असं कर, हे असं कर, त्यांचं चालू होतं. म्हणजे थालीपीठ गरम गरम खाण्यात मजा असते ॲक्च्युली. मी अशी ट्राय करत होती, माझा जरा नकळत फाटत होतं. पहिला थोडासा माझा छोटा झाला, नंतरला मी मोठे मोठे मस्त केले. मग आम्हा दोघांची बडबड चालू होती सासू सुनांची, गावच्या काही गोष्टींवरती किंवा काही घरातल्या गोष्टींवरती चालू होतं डिस्कशन आमचं. केशव आणि हे दोघेही बाहेर होते. बघा हे झालं. त्याच्यानंतर आता मी सेकंड टाकलं माझं बनवलेलं. प्रॉपर जमलं, म्हणजे अजिबात ते प्लॅस्टिक चिपकलं नाही ना काही नाही, ना तर काही काही प्लॅस्टिक चिपकायचं माझ्या हाताने. त्या मला कांदा टमाटा थोडीशी कोथिंबीर वगैरे कट करून देत होते, because कमी होती. आणि कांदा टमाटा ॲक्च्युली ह्यांनी कापलं होतं मगाशी, हे जरा कापून दिलं होतं. ह्यांनी कांदा बारीक कापला होता, टमाटा थोडा मोठा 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 कापले होते काप. सो ते बोलले की थांब मी त्याला बारीक करून तुला अजून थोडा टमाटा कापून देते. बघा ह्यांचं बघा मध्ये मध्ये येऊन त्यांचं चालू होतं खाणं, गरम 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 गरम. रेडी. डाळ बनवली होती, बटाट्याची भाजी आणि पुरी होत्या. काल पाणीपुरीची पुरी आणले होते, सो ते पण खात होतो.